मित्रांनो, घरच्या घरी जर erectile dysfunction किंवा नपुसंगता जर तुम्हाला आलेली असेल तर तुम्ही त्याला चांगल्यात चांगला उपचार करू शकता. कारण की erectile dysfunction जर असेल तर कुठं ना कुठं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी झालेला तुम्हाला आढळून येईल. तर त्यासाठी तुम्हाला तुमची कार्डियाक हेल्थ, तुमच्या हृदयाला मजबूत करणं खूप महत्त्वाचं असतं. जितकं हार्ट तुमचं मजबूत असेल, जितकं हार्ट तुम्ही कार्डिओ चांगलं केलेलं असेल, तितकं हार्ट पंपिंग जास्त करेल आणि तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा केव्हाच कमी होऊ देणार नाही. म्हणून चांगलं नपुसंगता म्हणजे दूर करण्यासाठी चांगल्या हार्टची हेल्थ मेंटेन ठेवणं हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि आज मी 10 म्हणजे लाखाच्या वर रुग्णांना मी अनुभव जो माझ्या पाठीशी आहे, मी सगळ्यांना एकच सांगतो की डेली तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज करा, फॅटी वस्तू आणि गोड वस्तू तुम्ही टाळा, जेणेकरून तुमच्या व्हॅस्क्युलर हेल्थ पण चांगली राहिली पाहिजे, कोलेस्ट्रॉल तुमचं कमी राहिलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी जर जुळून तुम्ही बरोबर आणल्या तर मला वाटतं नपुसंगतेसाठी कोणतेही आयुर्वेदिक औषध किंवा आमची औषधी घ्यायची तुम्हाला काहीच गरज पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.